श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर aparna bedekar यांचे विचार. MAHAKAVI सावरकर भाग तिसरा.
सावरकर समजून घेण्यासाठी काय वाचावं, काय ऐकावं, देशभक्त सावरकर कसे समजून घ्यावेत, क्रांतिकारक सावरकर कसे समजून घ्यावेत आणि MAHAKAVI सावरकर कसे समजून घ्यावेत, या साऱ्या प्रश्नांचं उत्तर एका वाक्यात द्या असं जर का कुणी मला सांगितलं तर मी एकच सांगेन, त्यांची जयोस्तुते ही कविता समजून घ्यावी. त्यांचं क्रांतिकारकत्व, त्यांची देशभक्ती आणि त्यांचं MAHAKAVI असणं या साऱ्याचं उत्तम उदाहरण म्हणजे जयोस्तुते ही कविता. हीच कविता आपण गेले दोन दिवस अभ्यासतोय. आज तिचा तिसरा भाग. सावरकर म्हणतात, हे अधम रक्तरंजिते, हे अधम रक्तरंजिते सुजन पूजिते श्री स्वतंत्रते, तुझं साठी मरण ते जनन, तुझं साठी मरण ते जनन, तुझं वीण जनन ते मरण, तुझं सकल चराचर शरण, भरतभूमीला दृढालिंगना कधी देशील वरदे, स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे. हे देवी, तुझ्या सार्वभौमत्वावर प्रहार करणाऱ्या नराधमांच्या रुधिराभिषेकाने आजवर तू रक्तरंजित झालीस. धर्म आणि अधर्म यात झालेल्या अनेक रणांची तूच तर साक्षीदार आहेस. महापापी रावण आपल्या वैभवी साम्राज्यासह एका रामबाणात नष्ट झाला. अत्याचारी नरकासूर संपला. पाच पातशाह्यांना पालथं घालत महाराज छत्रचामराचे अधिपती झाले. रयतेचं राज्य आलं. हा या भूमीच्या विजयाचा इतिहास आहे. विजयश्री मिळवून अनेक सुजनांनी आपल्या भक्तीने आणि आपल्या पराक्रमाने तुझं पूजन केलंय. हे भगवती, स्वराज्याच्या लढ्यात बाजीप्रभूच्या शरीराची अक्षरशः चाळण झाली, पण महाराज गडावर पोहोचेपर्यंत जीव सुटला नाही. तुझं साठी मरण ते जनन, तुझं वीण जनन ते मरण. हे देवी, स्वातंत्र्याच्या ध्येयासमोर क्षुल्लक शरीराची काय कथा? स्वातंत्र्य लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी मरणं हेच खरं जगणं. पारतंत्र्यात खितपत आला दिवस ढकलणं ही जिवंतपणीची मरणयातना. मला अशी ही लाचार मरणयातना कधीही नको. माझ्या प्रत्येक श्वासाचा विनियोग स्वातंत्र्याच्या प्राप्तीसाठी होवो. हे स्वातंत्र्यलक्ष्मी, सारी चराचर सृष्टी तुला शरण आहे. या भरतभूमीला विजयाचं वरदान कधी देशील? मनातल्या अपार तळमळीतून सावरकर हा प्रश्न स्वातंत्र्यलक्ष्मीला विचारतात.
सुजन हो, या राष्ट्रगानाला वेदमंत्रांच्या तोडीची मंत्रप्रतिष्ठा लाभली आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये आणि SAVARKAR हे ऋषिकुळात शोभावे तसे MAHAKAVI आहेत असं म्हटलं तरीही वावगं ठरू नये. स्वतंत्रता या अमूर्त संकल्पनेला SAVARKARांनी मूर्त स्वरूपातील भगवती मानलंय आणि तिला श्रीकारासह संबोधलंय. अमूर्त संकल्पना आणि मूर्त स्वरूप यांचा सैंद्रिय अनुभव त्यांनी घेतलाय आणि त्या दिव्य अनुभवाचं शब्दांकन केलंय. या शब्दांकनातून साकारलेली कविता म्हणजे SAVARKARांचं मंत्रप्रतिष्ठा लाभलेलं राष्ट्रगान जयोस्तुते श्री महन्मंगले.
MAHAKAVI SAVARKAR डॉक्टर aparna bedekar यांचं तिसरं भाषण आत्ताच आपण ऐकलं. निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.